नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण कुळथाचं बेसन कसं बनवायचं ते मी दाखवणार आहे तुम्हाला आणि आमच्या गावाकडं कसं आम्ही बनवतो त्या पद्धतीने दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करते बेसन बनवायला. सगळ्यात आधी आपण कोमट पाणी करून घेऊया. इथे मी एक ग्लास पाणी घेतलं आहे. आता आपलं कोमट पाणी झालं आहे, गॅस बंद करते, पाणी काढून घेऊया. इथे एका बाउलमध्ये 2 चमचे कुळथाचं पीठ काढून घेते. त्याच्यामध्ये कोमट पाणी करून ठेवलेलं ते घालते आणि चांगलं मिक्स करून घेते. ते चांगलं मिक्स झालं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे आपण तसंच ठेवूया. इथे 2-3 आल्याचे तुकडे घेऊया. इथे सोललेला लसूण घेतला आहे. इथे 2 मिरच्या घेतल्यात. आता हे सगळं बारीक करून घेते. जास्त बारीक पण नाही करायचं, थोडंसं जाडच ठेवायचं. इथे कोथिंबीर चिरते. इथे एक लहान टमाटर घेतलं आहे, ते चिरून घेते. इथे कढीपत्ता घेतला. इथे आपलं सगळं झालं आहे. टोमॅटो चिरला आहे, कोथिंबीर चिरले, कढीपत्ता घेतला आहे, मोहरी घेतलं आहे, आला लसूण आणि मिरची यांची पेस्ट पण बनवून ठेवलं आहे. इथं आपलं बेसन आहे. चला मग आता सुरुवात करूया बनवायला. इथे 2 पळ्या तेल घालते. इथे तेल गरम झालं आहे, मोहरी टाकूया. इथे ही पेस्ट टाकूया. इथे 1 चमचा हळद टाकूया. थोडासा गरम मसाला, आणि थोडीशी चटणी. छान असं मिक्स करून घेतलं.
तर हे आपण बेसन ठेवलेलं कोमट पाण्यात घातलेलं ते टाकते. आता जसं पाणी लागेल तसं टाकत घ्यायचं. चांगलं हलवून घ्यायचं. इथे चवीनुसार मीठ टाकलं. हलवून झाले, आता थोडा वेळ आपण झाकण ठेवूया. आता झाकण काढते. बघू शकता बेसन छान असं शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. आता आपलं बेसन रेडी झालं. आता गॅस बंद करते. कुळथाचं बेसन आणि चपाती खाण्यासाठी रेडी आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.